भारतासाठी किंवा आपल्या देशासाठी तेवढे जगात कुठच्या कोचने आजपर्यंत एवढे खेळाडू केले असतील असं मला वाटत नाही. आणि खरं तर अनेक अ, गोष्टी ज्यावेळेला आपल्याकडे भारतात, महाराष्ट्रामध्ये होतात, त्यावेळेला अशा लोकांची खरं तर नावं द्यायला पाहिजेत. जेव्हा फ्लायओव्हर्स होतात, ब्रिज होतात, रस्ते होतात. आमच्याकडे सगळ्यात मोठा रस्ता आर टी टीचा जो जातो तो महात्मा गांधी रोड आहे. पण महात्मा गांधींचे जे शिष्य गुरु होते गोपाळकृष्ण गोखले, हे आमचा गोखले रोड. गुरुची काय किंमत असते आणि गुरुची काय किंमत असावी आणि त्याला किती पूजावं, किती मोठं करावं आणि लोकांसमोर ठेवावं, हे आपल्याकडे नाहीच. म्हणजे शिक्षक नावाची काही गोष्टच आपल्याकडे राहिलेली नाही. म्हणजे माझ्याकडे ज्यावेळेला दहावी बारावीची मुलं येतात, ओळखीचे परि परिचयाचे लोक येतात आणि विचारतात मला की अ, म्हटलं काय करणार पुढे? मग काहीतरी म्हणतो की मी काही कॉम्प्युटर इंजिनियर होणार, मी आर्किटेक्ट होणार, मी अ, ब- काहीतरी डॉक्टर होणार, हे होणार, ते. एक वि- विद्यार्थी आजपर्यंत मला असं बोललेलं नाहीये की मला शिक्षक व्हायचंय. ज्या देशामध्ये मुलांना शिक्षक व्हावं असं वाटत नाही, त्या देशाचं पुढे काय मला माहीत नाही मला. पण मला असं वाटतं असलेले जे शिक्षक आहेत, असलेले जे गुरु आहेत, द्रोणाचार्य अवॉर्ड म्हणून आपण द्यायचं, पण त्या द्रोणाचार्यांचा आपण पूजायचं नाही. मी दरवर्षी बघतो आमच्या गल्लीमध्ये तिथेच आचरेकर सर अ, राहायचे. दरवर्षी गुरुपौर्णिमेला Sachin Tendulkar तिथे सरांना पाया पडण्यासाठी दरवर्षी यायचे, दरवर्षी न चुकता. आमच्याकडे काय गुरुपौर्णिमा ही मोबाईलवरती राहिली आहे. हॅपी गुरुपौर्णिमा. हे हॅपी गुरुपौर्णिमा काय असतं मला अजूनपर्यंत कळलेलं नाहीये. अजून एक मेसेज असतो, ज्या ज्या लोकांनी आजपर्यंत माझ्या आयुष्यामध्ये काय काय मार्गदर्शन केलं असेल, अरे त्याच्यात मी येतो की नाही येत, मला का पाठवलंयस? कल्पनाच नसते आम्हाला.
पण गुरु नावाची जी गोष्ट असते, ही गुरु जपणं हे मला असं वाटतं सगळ्यात महत्वाचं आहे. आचरेकर सरांचं योगदान इतकं मोठं आहे की इथे काहीतरी स्मारक व्हावं, काहीतरी गोष्ट व्हावी असं मला मनापासून पहिल्यापासून वाटत होतं. मी आमच्या सुनील रमणी यांच्याशी मी बोललो आणि त्यांना मी सांगितलं की असं असं आपण एक स्मारक करूया. पण मला आता इथे आचरेकर सरांचा पुतळा नको होता, कारण पुतळे खूप झालेत आपल्याकडे. मी म्हटलं काहीतरी वेगळं करू आपण, की त्याच्यातनं काहीतरी आचरेकर सरांची एक आयडेंटिटी, त्यांची एक कॉन्ट्रीब्युशन या सगळ्या मुलांना पण कळेल पुढे येणाऱ्या. आणि म्हणून मी त्या प्रकारचं स्मारक केलं की जिकडे स्टम्प्स आहेत, पॅड्स आहेत, ग्लोव्ज आहेत, बॉल आहे, हेल्मेट आहे, सगळ्या गोष्टी आहेत. आणि त्या बॅटवरती आचरेकर सरांची एक टोपी आहे. ती जी टोपी होती, ती कॅप होती, जी कॅप ती आचरेकर सरांची आयडेंटिटी होती. आज मला असं वाटतं की क्रिकेटही बदललं, सगळ्याच गोष्टी बदललेल्या आहेत. पण आचरेकर सरांचे मला त्यांनी जे संस्कार केले या खेळाडूंवरती, हे आजही आपले खेळाडू समोर बघितल्यानंतर आपल्याला दिसतं की कशा प्रकारचे संस्कार त्यांनी केले असतील. क्रिकेट बदललं, सगळ्या गोष्टी बदलल्या, नवीन मुलं आली, नवीन मुलं खेळतायत. पण आजही नवीन मुलं सांगतात की आम्हाला तेंडुलकर सारखं खेळता येत नाही, आम्हाला कांबळीसारखं खेळता येत नाही. किंवा ते जे बघत असतात ती गोष्ट, जे सरांनी शिकवलं, ज्या गोष्टी त्यांनी, अर्थात ते जिनियस होते म्हणून सरांच्या शिक्षण आणि त्यांचा जिनियसपणा हा एकत्र येऊन सगळ्या गोष्टी पुढे झाल्या. पण आज मला असं वाटतं की अत्यंत आनंदाची ही गोष्ट आहे की आचरेकर सरांचं या ठिकाणी स्मारक होतंय. जसं तुमच्याकडे क्रिकेट जसं बदलत गेलं तसं आमच्याकडे पण राजकारण बदलत गेलं. तुमच्याकडे अंपायरने आउट दिल्यावरती तुमच्याकडे थर्ड अंपायर असतो. गेल्या निवडणुकीला आम्हाला जर थर्ड अंपायर मिळाला असता तर मला असं वाटतं अनेक निर्णय बदलले असते, वेगळे दिसले असते कदाचित. पण आमच्याकडे थर्ड अंपायर नसल्यामुळे आम्ही काही करू शकत नाही. आज या सगळ्या बदललेल्या क्रिकेटमध्ये देखील आचरेकर सरांचं नाव हे मोठं होताना दिसतंय, लोकांपर्यंत जातंय आणि सर्व खेळाडू हे अजूनही त्यांच्यासमोर नतमस्तक होत आहेत. मला असं वाटतं की ही गोष्ट प्रेरणादायी आहे. इतर सर्व खेळाडूंनी या सगळ्या गोष्टीतनं काही गोष्ट घेतली पाहिजे, शिकली पाहिजे असं मला वाटतंय. आज सुनील रमणी यांचं सगळ्यात मोठं या स्मारक उभारण्यामध्ये खूप खूप मोठं योगदान आहे आणि त्यांनी मनापासून या सगळ्या गोष्टी केल्या म्हणून हे स्मारक उभं राहिलं. दिवस रात्र माझ्या मागे लागायचं आणि आपल्याकडे परवानग्या मिळाल्या तर म्हणजे कठीण असतं, सगळ्या गोष्टी कठीण असतात. महानगरपालिका, राज्य सरकार आणि सगळ्याच मधनं त्या परवानग्या मिळणं म्हणजे इतकं कठीण होऊन बसतं. आपल्याकडे काय आहे, अनधिकृत करायला गेलात ना तर त्यांना परवानगी लागत नाही, पण अधिकृत करायला गेलात की खूप परवानग्या लागतात. कळलं? तर त्याच्यामुळे अधिकृत करताना जरा बराच वेळ गेला खरं तर. हे अगोदरच खूप अगोदर व्हायला पाहिजे होतं. पण आज सरांची जयंती आणि या जयंतीच्या निमित्ताने मी Sachin Tendulkar यांना मी विचारलं, म्हटलं तीन तारखेला सरांची जयंती, त्या दिवशी आपण करूया का? त्या दिवशी त्यांनी तात्काळ हो म्हटलं आणि मी Sachin Tendulkar यांचे देखील मी आभार मानतो. आणि आज आपण सर्वजण जाताना ते स्मारक बघाल आणि आपल्याला देखील सर्वांना ती स्मारक आवडेल अशी एक आशा अपेक्षा बाळगतो. आज खरं तर या रांगेमध्ये मी चुकीचा खेळाडू आहे, पण तरी मी बसलोय किंवा मला बसवलंय असं समजा. पण आज तुम्ही सगळेजण इतक्या मोठ्या संख्येने आलात, मी अत्यंत आपला आभारी आहे. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद सर, खूप खूप धन्यवाद. एकदा जोरदार टाळ्या वाजवूया त्या विचारांसाठी. आणि अर्थात जसं सरांनी सांगितलं, आता राजसाहेबांनी सांगितलं की हे जे स्मारक होतं ह्यामध्ये पुतळ्यापेक्षा ही जी संकल्पना होती त्यामध्ये खरंच आचरेकर सर अगदी झळकून दिसतात आणि त्यामध्ये ती टोपी एक खास अशी आयडेंटिटी आहे. पुढचा कार्यक्रम असा आहे की सरांचे जे विद्यार्थी आहेत टेस्ट क्रिकेटर्स, त्यांच्याबरोबर आपण एक एक मिनिटं गप्पा, दोन दोन मिनिटं गप्पा मारणार आहोत आणि नंतर भारतरत्न Sachin Tendulkar यांच्याबरोबर एक दहा मिनिटं बातचीत करूया आणि मग हा कार्यक्रम आपण पुढे नेऊया. Firstly, I will start with Balwinder Singh Sandhu sir. If I could request you to just take one mic. Thank you. Sir, एक uh, आपकी एक खास याद, nineteen eighty three World Cup तो है ही, पर आचरेकर सर जब आपको सिखाते थे, मेंटोर थे, तो एक कोई ऐसी याद, एक स्पेशल मेमोरी जो आप कभी भी नहीं भूल सकते?
सर सर का एक तरीका था अपना सिखाने का, और ना सर बैट्समैन को बहुत अच्छा बताते थे, पर पेस बॉलर्स को उतना उतना न- नहीं बता सकते थे क्योंकि वो खुद फास्ट बॉलर नहीं थे। विकेट कीपर को बहुत अच्छा बताते थे, बैट्समैन को अच्छा बताते थे, फील्डिंग अच्छी करवाते थे। तो मैं अ, मुझे अलाउ करते थे कि आप दूसरे किसी कोच जो फास्ट बॉलिंग कोच है उनके पास जाओ और, और उनके पास से सीखो। पर वो एक सर, सर का बहुत बड़ा बड़ापन था कि वो अलाउ करते थे कि अपने प्लेयर्स को दूसरों के पास कोचेस को भी जाने के लिए जो अच्छे हैं। ये आज हम कोचेस को समझना चाहिए, क्योंकि आज हम कोचेस अपने प्लेयरों को पकड़ के रखते हैं, उनको अलग-अलग एक्सपीरियंस लेने नहीं देते हैं, और वो एक्सपीरियंस लेने देने के लिए सर हमें अलाउ करते थे, हर एक प्लेयर को अलाउ किया था, किसी को फोर्स नहीं किया था कि आप यहाँ नहीं जा सकते और यहाँ नहीं जा सकते हो। जैसे मेरे कॉलेज का कोच हेमू दलवी सर थे, पेस बॉलर थे, तो मैं उनसे सीख, सीखने को मिला मुझे। पर सर ने मुझे अपॉर्चुनिटी दी मैचेस खेलने के लिए, और मैं I used to end up bowling twenty twenty five overs in a day. एक वन डे मैच में बीस पच्चीस ओवर एक साइड से डालता था, और मैं हमेशा सो जाके सोचता था कि मुझे सर ने इतने बॉलिंग क्यों दे रहे हैं। तो बाद में पता चला कि कि मुझे सिर्फ बोल सर कैप्टन को इंस्ट्रक्शन होती थी कि ये सरदार को खाली फास्ट बॉलिंग करवाना, उसको स्पिन बॉलिंग करने मत देना, क्योंकि मैं स्पिनर भी था। मुझे आज भी स्पिन डालने को मजा आता है, और विनोद कांबली को अभी तक मुझे वो सिक्स नहीं मार सका।
तो वो सर का एक तरीका था कि टैलेंट स्पॉट करना और उस टैलेंट को ग्रूम करना, वो सर की स्ट्रेंथ थी। और दूसरी एक थी कि उनकी जो खामोशी थी वो बहुत बोलती थी। यहाँ पे जितने बैठे हैं, जितने भी हमारे अ, आचरेकर के अंडर सब अ, जो प्लेयर्स गए हैं, वो उन्होंने सबने कभी ना कभी डांट खाई है, या कुछ लोगों को तो झापड़ भी पड़े हैं ना। तो सर का एक तरीका था कि टैलेंट है तो उस टैलेंट अगर मेहनत नहीं करता तो फिर पड़ पड़ भी जाती थी, डांट भी पड़ती। मैं मुझे लगता है मैं एक अकेला प्लेयर था जिसको कभी डांट नहीं पड़ी और मुझे हमेशा वो हिट करता था। उनकी जो खामोशी है ना, वो हिट करती थी ज़्यादा कि ये मेरे को, मेरी रिस्पॉन्सिबिलिटी बढ़ जाती है कि मैं उनके एक्सपेक्टेशन तक मैं पहुंचूं। और वो वो जो खामोशी है, खामोशी बोलती है जिसको, और गुलजार साहब ने भी कहा है कि अ, सन्नाटे बोलते हैं सन्नाटे, तो वो खामोशी बोलती है, वो वो हमेशा डर रहता था कि हमको डांट नहीं पड़नी चाहिए मुझे, और सर की एक्सपेक्टेशन जो है हम उस पर खरे उठे। और मुझे यकीन है कि ना हमने यहाँ बैठे हैं आज और टेस्ट क्रिकेट खेले हैं तो सर की एक्सपेक्टेशन तक हम पहुंचे होंगे। हो सकता है हम और भी अच्छा कर सकते थे, लेकिन ठीक है।
Absolutely, thank you so much sir. आपने जिस तरह से कहा कि उनकी खामोशी बोलती थी और आपने जो एक्सपीरियंसेस बताए उसके लिए बहुत बहुत शुक्रिया. एकदा जोरदार टाळ्या आपण वाजवूया ते या बलविंदर सिंग संधू यांच्यासाठी, nineteen eighty three World Cup winning cricketer आणि गॉर्डन ग्रीनिच ला तो इनस्विंग टाकलेला तो बॉल भारतीय क्रिकेट कधीच विसरणार नाही. Thank you so much sir, thank you. नंतर प्रवीण सरांना मी विनंती करीन. सर, एक खेळाडू, मग सरांचे विद्यार्थी, प्रशिक्षक आणि इतके स्टुडंट्स तुम्ही सुद्धा घडवले. सरांचा एखादा सल्ला किंवा एखादी आठवण जी तुम्ही कधीच विसरू शकणार नाहीत.
अ, मला वाटतं की जसं आपण मगाशी तुमच्या ईव्ही मध्ये पण पाहिलं की सरांनी क्रिकेटर बनवण्यापेक्षा सरांनी ह्या- ह्यावरही भर दिला की तुम्ही उत्तम माणूस असलं पाहिजे. आणि आपण आज इकडे आलोय तर सगळ्यांना सरांकडचा पहिला दिवस नक्कीच आठवतो आणि मलाही तो तसा आठवतो, कारण का मी जास्त कोणाशी बोललो नाही, पण तो दिवस माझा होता की शिवाजी पार्काच्या बाजूलाच मी राहत होतो आणि आम्ही सगळे मित्र, आता त्याच्यातले बरेच मित्र इकडेही आहेत, आम्ही आउटफिल्डवर सीझन बॉलनी क्रिकेट खेळायचो. आणि मी दहा वर्षाचा होतो, हाफ पॅन्टमध्ये स्लीपरवर आचरेकर सरांकडे, तेव्हा सरांचा नेट बेंगॉलवर लागायचं. आम्ही सगळ्या मित्रांनी ठरवलं की सरांच्या मुलांबरोबर मॅच खेळायची. आणि त्यावेळी सरांनी म्हणजे मी तो सगळ्यात मोठापणा आहे की मी एक म्हणजे असं आपण म्हणतो तसा टपोरी होतो की आपण इकडे असे अनेक मुलं खेळतात, त्यातलाच मी एक होतो. पण सरांनी आम्हाला सांगितलं की तू सगळ्या मुलांना वाईट सगळे कपडे क्रिकेटिंग असले पाहिजेत आणि अकरा जण तुम्ही या मॅचचे, त्यावेळेला मला आजही आठवतं पंचावन्न रुपये ने मॅचचं ग्राउंडचं भाडं असेल तर तू ये. मी म्हणलं मला एक महिना द्या. मी माझ्या वडिलांकडे गेलो, माझ्या वडिलांनी सगळ्या जणांचे कपडे आणि बूट घेतले आणि आम्ही मॅच खेळलो. नक्कीच आम्ही सगळे हरलो ती मॅच, पण मला वाटतं की मला जेव्हा मी सरांना ते पंचावन्न रुपये द्यायला गेलो तर मला वाटत नाही मी काय सात आठ धावाच केला, पण त्यांनी काय बघितलं असेल माझ्यात की मला म्हणाले तुला क्रिकेट खेळत असेल तर उद्यापासून माझ्याकडे ये. पण मला वाटतं की हाच महत्वाचा आज जर मी बघतो की मी हे असं करू शकेन काय, तर मला डाऊट वाटतो की एक कोणी असं साधारण असं आपल्याकडे येईल, त्याच्यासाठी वेळ देणं, अख्खा दिवस मॅच बघणं आणि नंतर पूर्ण आपल्याकडे आमच्याकडे प्रत्येकाला एकच जाणवेल की सरांचे पंख एवढे बळकट होते की त्यांनी जेव्हा आपल्या पंखाखाली घेतले तर त्याचा प्रवास हा त्यांनी नेहमी नेक्स्ट लेवलपर्यंत नेला आणि ते आम्हाला जाणवलं. म्हणजे आपल्यातला आमच्यातला प्रत्येक विद्यार्थीला त्याची जाणीव आहे की आपल्याला ह्या सरांचं त्यावेळेचं योगदान नसतं तर कदाचित आपण इकडे पोहोचू शकलो नसतो. आणि दुसरं एवढंच म्हणू शकतो की सरांची आपण नेहमीच म्हणतो ही कर्मभूमी आहे, पण मी तुलना नाही करणार, पण म्हटलं जायचं की रामकृष्ण परमहंस बरोबर कालीमाता बोलायची, तसंच सरही क्रिकेटचे एवढे पुजारी होते की त्यांच्याकडे ती जी भक्ती होती की त्यांच्यासाठी क्रिकेट बोलायचे, मे बी म्हणूनच क्रिकेटचा देव सरांकडे शिकायला आला. मला वाटतं हे मोठं त्यांचं कार्य होतं म्हणून कुठेतरी एवढे विद्यार्थी घडले आणि आम्हा सगळ्यांना एक आनंद हाच वाटतं की कुठेतरी आमची पुण्य होती की म्हणून आम्हाला आचरेकर सरांसारखे गुरु लाभले.
ॲब्सोल्युटली. जोरदार टाळ्या आपण प्रवीण आमरे यांच्यासाठी या- ह्या थॉट्ससाठी वाजवायचे. किती छान सांगितलं की ते पंख इतके बळकट होते आणि म्हणूनच तर इतके क्रिकेटर्स, टेस्ट क्रिकेटर्स असतील, डोमेस्टिक लेवलचे क्रिकेटर्स असतील, ते घडवले खऱ्या अर्थाने ते आचरेकर सरांनी. नंतर मी विनंती करीन पारस म्हांब्रे यांना. पारस सर, क्लब क्रिकेट असेल, शाळेचं क्रिकेट असेल, मुंबईचं क्रिकेट असेल, भारतासाठी असेल आणि अर्थात आता T twenty World Cup winning bowling coach, तुमचा प्रवासही अप्रतिम राहिला. पण सरांचं एखादं एखादी टिप किंवा एखादा गायडन्स, मार्गदर्शन जे तुम्हाला एक क्रिकेटर म्हणून किंवा एक माणूस म्हणून त्याचा खूप फायदा झाला.
I think सर्वात अ, माझा एक्सपिरियन्स आहे की मी मी क्रिकेट एक स्कूल क्रिकेट माझं नव्हतं, मी खेळलो नव्हतो. मी दहावीच्या नंतर क्रिकेट ॲक्च्युली खेळायला चालू केलं. तर मी पहिलं इकडे तिवारी सरकडे नेटमध्ये जॉईन चालू केलेलं आणि एक महिनाभर नंतर त्यांना वाटलं की काहीतरी त्यांना माझ्यात दिसलं असेल, तर ते बोलले मी तुला आचरेकर सरांकडे घेऊन जातो, तू तिकडे जा. तर ते मला सरांकडे ते मला अजूनही क्लिअरली आठवतं. एका संध्याकाळी मला प्रॅक्टिस आमच्या तिकडे रेल्वेजवर नेट संपलं, मी त्यांच्याबरोबर सरांकडे गेलेलो. सर ॲज युजल त्यांचं एक व्हाईट ट्राउझर होती, एवढे डीप पॉकेट्स होते, फुल भरलेले, दोन्ही साईडचे पॉकेट्स भरलेले, व्हाईट टी शर्ट होता आणि आपण जी कॅप बघितली, हॅट बघितली ते घालून सर तिकडे उभे होते. तर मी त्यांना जाऊन सरांकडे गेलो आणि ते बोलले सर नमस्ते, तर असा असा मुलगा आहे आणि त्याला क्रिकेट जॉईन करा, मला वाटतं तुमच्याकडे नेटला येऊन द्या.
सरांनी मला बघितलं आणि मग त्याला सांगितलं, ठीक आहे, तू उद्यापासून ये, तू उद्या ये, मी बघतो, मी तुला बघीन तुला आणि मग मी तुला सांगेन की कसं काय करायचं. तर मी नेक्स्ट डे गेलो सरांकडे, काही बोलले नाही सर, माझ्या हातात बॉल दिला एक आणि बोलले तू बॉलिंग टाक. तर मी नेट चालू झालं तिकडे आणि नेटमध्ये मी बॉलिंग चालू केली. तर I think ते होते चार चार वाजता नेट जनरली साडेतीन चारला, कारण आधी कुठेतरी मॅच संपत होती आणि त्यामुळे ते नेट्स लावत होते. म्हणजे सरांचं एक होतं की लोक मुलं स्वतःच नेट्स लावायचे, स्वतःच प्रॅक्टिस करायचे, स्वतःच नेट्स काढायचे आणि इकडे अ, जितू राहायचं. तर त्याच्या घराच्या मागे आम्ही नेट्स ठेवायचो, तर ते रोल करत नेट्स लावत होते सरांचं. तर माझ्या हातात बॉल दिला, आता बॉलिंग कर. सो साडेतीनला बॉलिंग चालू केली, सहा साडेसहाला नेट संपलं. आणि मला मला वाटलं की आता मी आता बोल सर थांबते की आता तू थांब, आता थांब, काही बोलले नाही सर. मी टाकली बॉलिंग, तीन तास साडेतीन तास बॉलिंग केलं आणि अक्षरशः म्हणजे जो क्रिकेटचा काही बॅकग्राऊंड नसेल तर दमून होतो. तर तेव्हा तेव्हा सर बोलले की आता उद्यापासून तू ये. मे बी त्यांचं असेल टेस्ट करायला की हा खरंच मुलगा इंटरेस्ट आहे का, ह्याच्यात किती जिद्द आहे, ह्याला काय खरंच एक्स- करायचं आहे cricket. I think that is the way. I think त्यांचा वे एक डिफरंट होता. आणि I think एक एक माझं क्रिकेट एक जर्नी होती. आणि ॲज अ कोच मी सांगू शकतो की I think मी थोडे थोडे खूप काही प्रिन्सिपल मी फॉलो करायला बघतो अननोईंगली. काही गोष्टी ज्या सरांकडून मी शिकलो आहे, म्हणजे आज अ, मला अजूनही आठवत नाही, म्हणजे क्लिअरली आठवतं की मी एवढी वर्ष होतं आम्हाला आणि मे बी इकडे जे स्टेजवर सगळे असेल तेही आणि पुढे खूप जण जे समोर सरांचे अ, होते स्टुडंट, मला अजून आठवत.